नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग तेवी नानाविधा व्यक्ती अनाने नामे अनानी वृत्ती ऐसे जाणती भेदला भूती अभेदा माते. ज्ञानेश्वरीतील अध्याय नववा, ओवी क्रमांक दोनशे बावन्न. सृष्टी नाना रूप धारण करीत असली तरी परब्रह्माच्या ठिकाणी ती एकच आहे. हा विचार स्पष्ट करताना ज्ञानेश्वरांनी ही ओवी लिहिली आहे. या जगात अनेक प्रकारची माणसं आहेत, त्यांची नावंही वेगवेगळी आहेत, तसेच त्यांचे स्वभावधर्मही निरनिराळे आहेत. व्यक्ती तितक्या प्रकृती असं आपण म्हणतोच की, पण तरी सुद्धा ज्ञानीजन या भिन्न भिन्न व्यक्तींमधून अभिन्न असा जो परमात्मा त्याला बरोबर ओळखतात, असा या ओवीचा भावार्थ आहे. त्यांच्या लेखी सगळं विश्व परमेश्वराच्या बोधानं भरून गेलेलं असतं. अमुक एक वेगळा जीव आहे आणि दुसरा कोणी परमात्मा आहे ही भाषा इथे संपते. महंत जी वस्तू पाहतात तिच्यामध्ये परमेश्वरा वाचून दुसरं कोणी नाही हे त्यांना मनोमन माहीत असतं. पाण्याचा बुडबुडा राहिला तरी पाण्यातच किंवा नाहीसा झाला तरी पाण्यातच. धुळीचे कण जरी वाऱ्याबरोबर आकाशात उडाले तरी शेवटी त्यांना गती एकच, कुठंतरी ते पृथ्वीवरच पडतात. तसा कोणीही पाहिजे त्या रूपानं नटलेला असो, शेवटी तो माझंच रूप. अर्जुना, जेवढा माझा व्यापकपणा तेवढाच त्यांचा अनुभव. हे लोक जगाला नेहमीच सामोरे असतात. सूर्य जसा बघणाऱ्याच्या समोर असतो तसा. वाऱ्याला पाठही नसते आणि पोटही नसते, तो सगळीकडे सारखाच असतो. तीच गोष्ट या लोकांची. जेवढा मी तेवढा त्यांचा अनुभव. अशी ही ज्ञानभक्ती साधली म्हणजे भिन्नभाव उरतच नाही. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, असा अनुभव ज्ञानी भक्तांना सहजपणानं साध्य होतो.